लग्नबंधनात अडकण्यापूर्वी अभिनेत्री कलर्स मराठी वाहिनीवर सुरू असलेल्या रमा राघव मालिकेत अश्विनी या खलनायिकेची भूमिका साकारत होती. परंतु लग्न सोहळा पार पडल्यावर आता सोनल पवारने मालिकेतून एक्झिट घेतली आहे. गेल्या तीन ते चार भागांपासून रमा राघव मालिकेच्या अश्विनीच्या भूमिकेसाठी एका नव्या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. रमा राघव मालिकेत आता अभिनेत्री भाग्यश्री नाळवे अश्विनीची भूमिका साकारणार आहे. यापूर्वी तिने कलर्स मराठीच्या कुंकू टिकली आणि टॅटू आणि स्टार प्रवाहावरील फुलाला सुगंध मातीचा या मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. याशिवाय भाग्यश्रीने तानाजी या बॉलिवूड चित्रपटात सूर्याजी मालुसरे यांच्या पत्नीची भूमिका साकारली होती. काही दिवसांपूर्वीच या अभिनेत्रीने राजश्री मराठीला मुलाखत दिली. या मुलाखतीत तिने तिच्या करिअरबरोबरच वैयक्तिक आयुष्याबाबतही अनेक खुलासे केले. गेल्या वर्षी चोवीस ऑक्टोबरला नागपूरच्या रेशीमबाग मैदानात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमी मेळाव्याला या अभिनेत्रीने हजेरी लावली होती. या कार्यक्रमानंतर या अभिनेत्रीने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे अशा राजकीय क्षेत्रातील दिग्गजांची भेटही घेतली होती. या भेटीचे फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. या भेटीनंतर अनेक चाहत्यांनी प्राजक्ताला प्रवेश कधी करतेस असा प्रश्नही विचारला होता. आता प्राजक्ताने चाहत्यांच्या या प्रश्नाचे उत्तर दिले आहे. प्राजक्ता म्हणाली, राजकारणात जायचा माझा काहीही विचार नाहीये, पण मला असं वाटतं की थोड्या मोठ्यांच्या भेटी घ्याव्यात. मी त्यांच्या कार्यक्रमाला गेले होते, त्यामुळे त्यांची भेट घेतली. भविष्यात मला जे काम करायचं आहे त्यासाठी कधीतरी मला या ओळखी कामी येऊ शकतात, या उद्देशाने मी या राजकीय नेत्यांना भेटले. प्राजक्ता पुढे म्हणाली, माझं एक मत आहे ते म्हणजे एक तर तुम्ही पॉवरफुल लोकांच्या संपर्कात राहा, नाहीतर तुम्ही स्वतः पॉवरफुल बना. मी खूप भावनिक आहे, त्यामुळे राजकारणात प्रवेश करणं हा माझा विचार नाही. कदाचित मला हे जमणार नाही, पुढचं मी काहीही सांगू शकत नाही, पण राजकारणात जाण्याचा माझा विचार नाही. अभिनेत्री सुप्रिया पठारे यांनी गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात लेकाच्या साथीने महाराजा हॉटेल सुरू केलं होतं. त्यानंतर त्या हॉटेलला अनेक कलाकार मंडळी हजेरी लावू लागले. हॉटेलला खूप चांगला प्रतिसाद मिळत होता, पण काही काळाने या हॉटेलवर अनेक संकटं आली. कधी हॉटेलचा स्टाफ पळून गेला तर कधी लेक मिहीरला इजा झाली. यामुळे हॉटेल दोनदा बंद करावं लागलं. यामुळे सुप्रिया पठारे मोठ्या तोट्यात गेल्या. पुन्हा हॉटेल सुरू करण्यासाठी त्यांनी दुसऱ्याकडून पैसे न मागता स्वतःचे दागिने विकले. लोकमत फिल्मी या एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनलशी बोलताना अभिनेत्री सुप्रिया पठारे म्हणाल्या, मी यावेळेला सगळे दागिने विकून टाकले, कारण आलेल्या संकटांमधून बाहेर पडणं अशक्य होतं. कोणाकडून पैसे घ्यायचे, मग आपलं सगळं व्यवस्थित करायचं ते ठीक आहे, पण मला अंदाज नव्हता किती महिने असं काढावं लागणार आहे. त्यामुळे ज्याच्याकडून घेतले त्याला किती वेळ तंगवत ठेवायचं हे मला पटलं नाही. मला असं वाटतं स्त्रीधन म्हणतात ते त्याच्यासाठीच असतं. स्त्रीच्या अडचणीसाठी उपयोगात आणलेले ते स्त्रीधन म्हणू. त्यामुळे ते मी उपयोगात आणलं आणि मला त्याचं काहीही वाटत नाही.